गद्दारांनी गद्दारांसाठी घेतलेली निवडणूक विधान परिषदेतील पराभवानंतर राऊतांचा निशाणा बघायला मिळतोय. तर विधानसभेला महायुतीचा विजय निश्चित असल्याचं kesarkar म्हणतायत.
ही शिंदे साहेबांपासून, फडणवीस साहेबांपासून आणि अजितदादांपासून लांब जातील, परंतु एक निश्चितपणे याच्यामधून अर्थ असा निघतो की आपल्या नेतृत्वावर पक्का विश्वास हा आमदारांनी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे आमदारांमध्ये कुठलीही फूट पडली नाही आणि हा कॉन्फिडन्स फार महत्त्वाचा असतो. हा जो तुमचा आत्मविश्वास असतो, हा आत्मविश्वास तुम्हाला विजयापर्यंत घेऊन जातो. त्याच्यामुळे महायुतीचा विजय हा निश्चित आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे.
शिंदे गट आणि अजित पवार गट हे विजयाचा कसला एवढा उन्माद करतायत? हे दोन गद्दार गट आहेत, त्यांनी आपल्या दोन दोन गद्दारांना आपल्या मताच्या ताकदीवर निवडून आणले. हे आधीच फुटलेले आहेत. शिंदेचे काही पस्तीस चाळीस आमदार असतील, अजितदादा पवारांचे काही आमदार असतील. गद्दारांनी गद्दारांना निवडून आणण्यासाठी घेतलेली ही निवडणूक होती, ही झाली निवडणूक.